मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे नागठाणे या मैदानात. आज मोठं मैदान आहे नागठाण्याचं. आज पाहूया कोणकोणती बैलं आली आणि कोणकोणते पैरे आहेत. 74 74 नखऱ्या पण दाखल झालाय. शेठ नमस्कार.
नमस्ते.
घेऊन आलाय नखऱ्याला?
हो, नक्की.
आज कुणासंग नियोजन लावलं नखऱ्याचं?
आज कोल्हापूर नेसरीवाल्यांचा सैराट आहे. जी आपली पुसेगावला गाडी पळाली ना, तीच आज ठेवली.
होय. पुसेगावला गटपास झालेला.
पुसेगावला गटपास झाला आणि मथुरच्या सीमेत आमची टाकाटाकी झाली होती. मथुरच्या हा, मथुरला माग आम्ही 2 नंबरला उतरलो.
टाकाटाकी झाली? होय.
मथुर म्हणजे पुढे उतरला थोडासा आणि त्याच्या टांग्याला आमची तोंड होती.
होय.
हो.
नखऱ्यानं फायनल केले त्या सीझनला.
हो, भरपूर फायनल.
हे कुठल्या गावचं वासूर आहे? नागठाणचंच आहे. काय नाव आहे ह्याचं? हा, पिस्टन आहे. भारी आहे वासरू दिसायला, देखणं वासरू आहे. आज कोणा संग पायरा केलाय?
कोरेगावच्या बलमावर.
कोरेगावचा बलमा. वासरू काय आदत आहे का दुसरा आहे?
आदत आहे.
वासरू लय बावर आहे, है का नाही? किती मैदान आहे ह्याचं?
ह्याचं मैदान.
म्हणजे असं पळवले आम्ही, पण मैदान अजून नाही पहिले.
पहिलेच आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते सर.
आज कुठली बैल घेऊन आला?
आज सोन्या आणि सूरज, जालना.
ह्यो सोन्या, ह्यो सूरज.
तो सूरज. हो.
आज कसं पायऱ्याच नियोजन लावलंय?
पायरा याचा काही माहिती नाही, शेटणी केलाय.
हां,
आणि त्याचा पण शेटणीच केला.
माहीत नाही तुम्हाला? नाही सांगितलं?
नाही.
तुम्ही काय करता बैला सांगा?
मालक आहेत बैलाचे.
होय, पण दिवसात काय करता?
हो. दिवसभर सगळं आपलं त्याचं रुटीन, खाणं पिणं धुणं.
होय, चालतं.
हो, सोड बा आणि इकडे.
लाडू पण दाखल झालाय. 23,51,000ची ह्या वर्षीची मोठी खरेदी. नमस्कार भैया.
नमस्कार.
आज कसं नियोजन लावले?
नियोजन आज शिरसोडीची रायफल बरं आहे बाहेर.
शिरसोडची रायफल, मोठा पायरा केलाय मग. बैलाचं तुमच्या कमी दिवसात नाव झालंय बरं का, है का नाही? लाडू म्हणले की सगळ्याचनी माहीत आहे. 23,51,000. आता किती फायनल झाले ह्या सीझनला? 10 एक?
10-12 झाली की.
12 एक झाले ना? एवढ्या 2-3 महिन्यात 12 एक म्हणजे रेकॉर्ड ब्रेक केले. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपल्या बैलाचं?
जालना सरकार शिवा.
जालन्याची आहे ती का?
नाही, नाव जालना ठेवलेलं आहे.
नाव जालना ठेवलंय.
जालनावरून घेतलाय.
जालनावरून घेतला म्हणून जालना.
हा,
आज कुणा संग पाहणार आहे जालना?
जालना आहे, मुंबईतला बैल आहे.
मुंबईतला बैल आहे कुठला तरी
हा, बैल आहे लक्ष म्हणून.
माहीत नाही.
लक्ष.
आणि ह्यो पण आपलाच आहे.
तो पण आपला.
ह्याचं काय नाव?
सरकार.
ह्यो सरकार. ह्याचं नियोजन?
ह्याचं नियोजन आहे की त्या दिवशी सुलतान ही पळणार आहे, त्या दिवशी गाडी पळालेली.
होय, चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
ह्यो कुठला बैल?
ह्यो वाटेगावकरांचा बादल आहे.
वाटेगावचा बादल आहे.
आकाश मालुगडे फौजींचा.
आज कुणा संग पाहणार आहे बादल?
तुम्हाला पळताना दिसल.
वाघुड्यावर नियोजन केलं.
कुणी?
वाघुडावर वाकुर्डी.
वाघुडावर वाकुर्डी. नियोजन सांगत नाही का हो तुम्ही?
होय, सरप्राईज होय. चालतं. वयच
छोटा बाजी करून देतो.
छोटा बाजी करंजा फुलचा. आज कुणा संग पाहणार आहे बाजी?
आज गुळूंचकरांचा शाहीर.
गुळुंजकरांचा शाहीर. किती दाते आहे वासरू हे?
दाती आता 3 दात जाईल.
होय, फायनल झालेला दिसते त्या.
हा, फायनलला 10-11 आहे की आतापर्यंत.
हाय त्या.
हो.
कुठल्या कुठल्या? हां, होय
मगरवाडी, वाटर पैसे 2 बाऱ्या, पुसेगावला गटपास, असं वडकीचं मोठं मैदान होतं तिथं गटपास.
होय, चांगलं पळते मग.
हो.
नमस्कार, काय नाव आहे ह्याचं? तो सावकार कुठल्या गावचा? लेंगऱ्याचा सावकार. आज कोण नियोजन केले?
ते बादशाने केलं.
भैया का सागरमधने? होय, फायनल झालेलं दिसते त्याचं का हो?
परवा भोजला पळाल्या.
होय, भुंजला राहिलेला. किती नंबर झालेला?
तुमच्या 7 नंबर.
7 नंबर. काय नाव बैलाचं? हा,
चिंटू.
चिंटू. कुठल्या गावचा?
हुमगाव.
खुमगाव.
हा, हुमगाव, जावली तालुका.
होय, मग लांब ना आलाय का तुम्ही आज?
हो, लांब.
आज कसं नियोजन केलंय?
केलंय भावानं केलंय, मुंबईवरनं केलंय.
होय, किती दाते वासरू हे?
मुंबईला असतो भाऊ. दुसरा आहे.
दुसरा आहे.
हा,
फायनल वगैरे झालेत का त्याचं?
आदतमध्ये.
आदतमध्ये आहे ते.
हा, 2-3 आता 3-1 महिने झाले की हम्म.
किती दिवस झाला दात लावलेला? होय. ह्याचं काय नाव? नांद्या आहे. तो नांद्या कोणत्या गावचा? सासवडचा नांद्या. आज कुणावर पाहणार आहे नांद्या?
बोंगवली.
राहुल्या. कुठल्या गावचा?
बोंगवली.
होय, ह्याच्याबरोबर आधी पाहिली गाडी त्याची?
गाडी आता आपली भरपूर बैलांबरोबर पडली आहे.
हां,
कट पडला राहिला बघ 8व्या शिमीत, बकासूरच्या शिमीत राहिला, त्या रावल्या बऱ्याच पायऱ्या
होय, चांगला पळतोय मग.
हो.
नमस्कार, काय नाव त्याचं? हा,
शिरवकरांचा संग्राम.
संग्राम. संग्रामचं आज कुणाबर नियोजन लावले?
ही शेटणी केले आमच्या.
शेटने केले. फायनल झालेलं दिसते बैलाच का हो?
हो.
कुठलं कुठलं झाले ते?
ही आत्ता कॅबिनेट मंत्री होतं ना यार भुईंजला, तिथं झाले, वाठारला झाले.
हां, होय, उजवीनं पळतोय ना.
हो.
मित्रांनो, यक्का यक्का पण मैदानात दाखल झालाय आणि ह्यो 74-75 त्यांच्यात दावणीचा दिसतोय. ह्यो हिंद दुश्मन आहे, दुश्मन दुश्मन आणि यक्का मैदानात दाखल झाले ते. ह्या सीझनला यक्कानं भरपूर फायनल घेतले टॉपचं. नमस्कार, कुठून आला?
नमस्कार. मुळशी.
मुळशी.
हा,
किती वाजता हल्ल्याला?
2 वाजता.
रात्री 2ला.
हा,
आला लय थंडीचं, मग लवकर हल्ला. कितीला पोचला?
पोहोचलो 6 वाजता.
होय, तो बैल आणला का? काय नाव आहे ह्याचं? मुळशीचा थायमान. आज कोणा सांगा थायमान पाहणार आहे?
पुण्यातलाच बैल आहे.
हा, तुमच्या भागातला आहे?
पुण्यामधलाच बैल आहे. हा.
मुळशी इथनं किती किलोमीटर आहे?
मुळशी 150.
150 आहे का?
हा.
नमस्कार. आज कुठली बैल आणली?
शंकर आणि सरजा.
ठीक आहे. ह्यो कोण आहे?
शंकर.
ह्यो शंकर आणि तो पलीकडचा सर्जा होय. आज कसं नियोजन पायऱ्याच लावले?
पहिल्याचं नियोजन मालकानं करेल का काय माहिती.
तुम्हाला माहित नाही? फायनल झाले ते वाटतं बैलांचं. हा मित्रांनो, माणिक पण आलाय मैदानात, कनेरखेडचा माणिक.
इथं घे आहे अशी गाडी काय नाही, हिरा वाट आहे.
नमस्कार.
नमस्कार. या.
आज कसं पायऱ्याचं नियोजन लावलंय?
आज नियोजन केलंय की चांगलं नियोजन आहे.
कुठलं आहे तरी?
ह्याचा नांदेड सिटीवाल्यांचा भारत.
भारत आहे.
हो.
गाडी कोण, मुश्रीफ ड्रायव्हर का नाना?
गाडी मुसरी ड्रायव्हर. नाही, मुसरी बस.
होय, चांगलं नियोजन केलंय मग हा.
हो. चांगलं चांगलं.
नमस्कार. आलाय मैदानाला? आज काय सुट्टी? रायफलची सुट्टी मेकर. आज तुम्ही किती सुट्टी करणार आहे?
करायचे आपल्या पाच सहा गाड्या चांगल्या
5-6 गाड्या आहेत तुमच्याकडे. कुठले कुठले?
आहे ते आपली मापातली बैल हवी तेव्हा.
मोठी असते, मापातली नसते तुमच्याकडे.
नाही नाही, आहे ते.
तुम्ही जुनं सुट्टी मेकर आहे. नमस्कार. काय नाव आहे ह्याचं?
दबंग.
ह्यो दबंग. कुठल्या गावचा दबंग आहे?
कुंडल.
कुंडलचा दबंग. आज पायरा
पायराज रामोसवाडीचा.
रामोसवाड्याचा कुठला बैल? सूर्या.
तांबडा सूर्य.
तांबडा सूर्य आहे. होय. नमस्कार. ही बैल घेऊन आलाय. काय नाव आहे ह्याचं?
देवा.
ह्यो देवा. आणि ह्यो ह्यो त्यांचा आहे का?
हा, दुसरा
देवा कुठल्या गावचा?
खर्शी बराबर.
हर्षी. आज कोणा संग पायरा केला?
हा, तिकडचाच बैल आहे कोरेगाव मधला.
कोरेगावमधला आहे. होय.